ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाचा वाहतूक प्रकल्पांपैकी एक असलेल्या कासारवडवली उड्डाणपूल प्रकल्पाचा पहिला टप्पा अखेर वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. काल दुपारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते या उड्डाणपुलाच्या डाव्या मार्गिकेचं लोकार्पण करण्यात आलं. श्री सरनाईक यांनी यावेळेस बोलताना सांगितलं की या उड्डाणपुलाच्या माध्यमातून ठाणे, मुंबई, नवी मुंबई, J N P T, Borivali, Vasai, Virar आणि गुजरातकडे जाणाऱ्या अवजड वाहनांसाठी सुलभ आणि जलद कनेक्टिव्हिटी उपलब्ध झाली आहे. तसंच वाशी ते ठाणे आणि नवी मुंबईच्या कार्यालयात जाणाऱ्या वाहनांसाठीही भुयारी मार्गामुळे वाहतूक कोंडी कमी होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नाही, ब- बरोबर आहे. शेवटी हा घोडबंदर अतिशय विकसित होत असलेला हा रस्ता आहे आणि आजूबाजूला मोठमोठे रहिवासी कॉम्प्लेक्स येत आहेत, कमर्शियल कॉम्प्लेक्स येतात, त्यामुळे ह्या रस्त्याला फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तसेच वसई विरार असू द्या, दहिसर असू द्या किंवा मीरा भाईंदर असू द्या, ह्या शहरांना जोडणारा हा घोडबंदर रस्ता आहे. त्यामुळे त्यामध्ये अनेक अ, अडचणी अ, ह्या रस्त्याच्या अ, जे वाहतूक कोंडी होत असल्यामुळे येतात, परंतु भविष्यामध्ये हा रस्ता तर होईलच, परंतु त्याचबरोबर आम्ही अ, गायमुखपासून अ, फाउंटन हॉटेलपर्यंत एक टनलचा सुद्धा निर्माण करतोय आणि या टनल झाल्यानंतर दुसरा बोरिवली टनल झाल्यानंतर वाहतूक कोंडी बऱ्याच अंशी कमी होईल किंबहुना संपेल असं आमचं मत आहे.